Hey good morning, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती. सकाळी उठलेली आहे, मिस्टरांना आणि मुलीला टिफिन वगैरे करून पाठवलेलं आहे सातच्या ड्युटीला दोघांना पण. मुलीची शाळा सातची, मिस्टरांचं पण ऑफिस आहे सातचा. सो आत्ता मी जस्ट फ्री झाली आहे, तर चहा आणि चपाती खाल्ली आहे. तुमचं पण फेवरेट असेल ना लहानपणीचं चहा आणि चपाती, तर चहा चपाती, चपातीला मस्तपैकी तूप लावायचं आणि चहासोबत खायचं, मस्त नाश्ता एकदम. तर चला म्हटलं आता पाणी आहे तर पटापटा पटापटा कामं करून घेऊया. तर हे बघा बाहेरचं वातावरण आमच्या, दाखवते मी तुम्हाला. असं थंड एकदम एकदम छान आहे वातावरण. जास्त दाखवत नाहीये. हे माझं तुम्ही हे बघू शकता माझं किती छान असं. हे बघा, हे गवती चहा, हा गवती चहा आहे आमचा. आणि हे आमचं एक पिल्लू झाड आहे, त्याला फूल आलंय खूप सुंदर. आणि हे आहे आमचं जास्वंद. याला ना थोडीशी कीड लागली इकडे, वाईट वाईट दिसत असेल तुम्हाला, तर त्याला काय करायचं समजत नाही आहे. इथे कळ्या वगैरे पण आलेल्या आहेत, हे बघा बघू शकता. ही माझी घरची झाडं आहेत, मला आवडतात झाडं लावायला, पण ना त्याला आता कीड लागली आहे तर विचार करते त्याला काय उपाय, कारण मग लक्ष नाही दिलं तरी झाडं बिचारे कोमेजून जातील. तर चला आता कामं करूया. चिमू तर झोपली आहे तिच्या दादाजवळ. तिचं दादाचं काय बाबा कॉलेज असतं दुपारी, त्यामुळे काही टेन्शन नसतं. हे बघा एवढं पसारा पडला इथे. चपातीला झाकण लावायचं विसरली मी, बोलायचं नादात. हे बघा पाणी आलेलं आहे, तर भांडी पटापट आवरून घ्यायची, मला पसारा आवरून घ्यायचा आहे, त्याशिवाय मला ना चेन नाही पडणार. आणि ना झोप खूप कमी झालेली आहे, टी व्ही बघत राहतो रात्री, झोपत नाही वेळेत, त्यामुळे सकाळी उठायलाच असतं लवकर. आणि आता अक्षरशः डोळे बंद होतात आहेत माझे, पण तरीही मला कामं करून निघायचंच आहे, कारण आराम करून चालणार नाही, आराम हराम आहे, बरोबर की नाही. तर चला पटापटा कामं करून घेऊया, पाणी गेलं की मग वांदे होतात. तर हे आहे माझ्या घरातले जास्वंदाचे फूल, किती सुंदर आहे की नाही, मला खूप आवडतं. आणि इथे कोपऱ्यात आहे गवती चहा. आणि ही आहे आमची चिमू, जी खाली बघायला आलेली आहे. टक्कमक्का सगळं व्यवस्थित आहे की नाही, का येऊ खाली मी? <laughs> आणि ती घेत आहे मस्तपैकी उन्हाची मजा. त्यांना तिला खूप आवडतं उन्हामध्ये असं लोळायला किंवा असं खूप छान सकाळी सकाळी ती खूप एन्जॉय करत असते.
मी जेव्हा मी कधीही बाल्कनीमध्ये आली की ती पण आलीच पाहिजे माझ्या मागे आणि तीही तेवढाच आनंद घेत असते आणि मला खूप आवडतं ती असं एन्जॉय करत असते, तर मी तिच्याशी बोलत असते. तर आता ह्याच्यामध्ये खूप व्हॉईस होता बॅकग्राऊंड, सो मी म्हटलं की चला ह्याच्यामध्ये आपण थोडंसं डबिंगच करूया, कारण खूप जास्त डिस्टर्ब होत होतं. चिमू बघा आता मला त्या आरशामधून, त्या काचेमधून ती मला बघते. मी तिला आवाज दिल्याच्या नंतर <laughs> ती तिकडून मला बघत होती. तर चिमू आमची खूप भारी आहे आणि खूप छान अशी एन्जॉय करत असते. तुम्हाला तुमच्या घरी आहे का अशी आम तर बघू शकता आता संध्याकाळचे वाजले असतील सात साडेसात. माझा खूप खराब अवतार आहे. ॲक्च्युलीमध्ये मला खूप कंटाळा आला आहे, खूप जास्त प्रमाणात. म्हणजे मला मोबाईलवरती काहीच बघायचं नाही आहे, मला टी व्ही नाही बघायचं आहे, मला बाहेर नाही जायचं आहे, मला काही बनवायचं नाही आहे. बस फक्त मी चहा बनवते. बघा म्हटलं चला आपण चहा तरी ठेवूया. ऑलरेडी माझा चहा बनवून झालेला आहे, म्हणजे घेऊन झाला आहे, पण तरी पण मला खूप कंटाळा आला आहे. तुम्ही अशा वेळी काय करता? मला खूप कंटाळा आला आहे, म्हणजे मला नको काहीच नको वाटते. असं बसू का शांत? नाही. चालू का बाहेर जाऊन वॉक करू का? नाही. टी व्ही बघू का? मोबाईल बघू का? तुम्ही बघू शकता माझा अवतार. केस पांढरे झालेत. ते तर सगळ्यांचेच होतात, लहान लहान मुलांचे पण. आणि इफेक्ट टाकला नाहीये, आम्ही जसं आहे तसंच व्हिडिओ बनवतो, आम्हाला वेळ मिळत नाही. खूप कंटाळा आलाय, काय कळत नाही. तर मुलांचं काय चालू आहे? अंशू बस ना, अंशू अभ्यास कर, बस हेच चालू असतं अभ्यास ना. आता तुला फटके बघायची कशी फटके मारते. चल बंद कर लवकर लवकर. ओके, आणि अभ्यासाचं लाव चल. अगं बाई आवर की, कधीची घेऊन बसलीये बनवूया की आवर पटपट. तुला अभ्यास नाही करायचंय? एक काम दिले, दोन तास झाले घेऊन बसलीये. आणि ह्यांचं ह्यांचं बरं आहे, ह्यांचं ह्यांचं बरं आहे. मॅडम मॅडम विक्टोरिया चिम्मा देवी, चिम्मा डोळे बघ किती सुंदर आहे, सुंदर दिसते ना चिमू. आणि चिमू लई सुंदर दिसते, ऐश्वर्या राय, डोळ्यामध्ये काजळ, हा मस्तपैकी छान छान, पायाला पण टिक्के तिच्या, नजर नको लागायला. चिमड आहे आणि घुगरी आहे ती, जबलू बबलू आहे ती माझं बबलू. आमचं बबलू बारीक झालंय थोडस, खातपीत नाही, नखरे. बघा कसं करून ठेवलंय सोफा माझ्या मुलाने.
किती आवरायचं आपण, किती झिंबरे. मीला काय पण बोलते, झिंबरे, चिमा, चिमू, चिंबा, काही पण बोलते तिला, सगळं चालतं. ए झिंबरे झिंबरे झिंबरे, गुगरी गुगरी, गुग गुगे. लय मऊ आहे आमची चिमू, लय मऊ आहे, लय मऊ. चला चहा झाला का बघते. गॅलरीत पण उभी राहून झालं, सगळं झालं माझं करून. चहा पण उकळतो, चहा पण असं वाटतं पटकन व्हावा. दूध टाकते चहामध्ये पटकन. काहीच नाही करायला, बोर झालं. चांगलं नाही हो एवढं चहा पिणं, पण काय करणार, काही ऑप्शन नसला की चहा सुचतोय फक्त. दूध चहा पिऊया. जास्त काही जेवण केलं नाहीये. डाळीला डाळ लावली कुकरला आणि दाल फ्राय भात करणार आहे. दुपारची भाजी आहे, बरं झालं. खूप कंटाळा आलाय आज, लवकर झोपून जाईल मी. या चहा प्यायला.
Was to make the Dalits
हळू कर ग, नाहीतर तुला कॅमेऱ्यात दाखवेल मी. हळू कर नाही तर कॅमेऱ्यात दाखवेल. <laughs> हा, what is your name Anshu?
was to make the Dalits self-respectful and well-educated,
<laughs> बोलतो मी कॅमेऱ्यामध्ये येणार नाही. मी म्हटलं मी तर तुझ्यासोबतच आज jauya gappanchya gavat असं हे बनवणार आहे.
self-respectful, well-educated,
काय हे म्हणजे काय रे?
self-respectful. मम्मा हळू बोला प्लीज मम्मा.
हम्म,
Self-respectful.
Mummy व्हिडिओ.
यार हळू बोल ना.
अच्छा, V C shortcut V C.
Self-respectful, well-educated.
Anshu माझी केस पांढरे झाले रे, तुझी पण झाली ना?
He worked to destroy the Dalits.
Mummy आणि मुलाची दोघांची same केस पांढरे.
He worked to destroy the Dalits uh, ideas regarding the Dalits regarding the Dalits in the minds of upper caste.
मुलाची पण केस पांढरी झालीत, मम्मीची पण. बघा आता एवढा वयाचा difference असून सुद्धा. आणि हिची पण पांढरी झाली आहेत. <laughs> बघा मी जोक मारते की नाही. ए मैं तेरे से बात कर रही हूँ, तू किधर?
अरे जाऊ द्या, मला अभ्यास करू द्या हो.
अभ्यास करू द्या बोलतो आणि हा अभ्यास चाललाय आता. काढ तुम्ही बघितलं ना आता आवाज कसला होता, अभ्यास होता का?
मला अभ्यास करू द्या आता आणि मी आता अभ्यास करतो.
He worked to destroy the Dalits ideas regarding ideas
तर एक्झाम कधी आहे रे?
हो, येईल आता थोड्या वेळात, दोन तीन दिवसात.
regarding the regarding Dalits Regarding of regarding balance.
थोड्या वेळात. अंशुला ना व्हिडिओवरती बोलताना येत नाही. आता तुम्हीच सांगा, आता होईल थोड्या वेळात, दोन तीन दिवसात.
Mamma हळू, मम्मा हळू. Regarding
असं एक्झाम असतो का?
regarding
ए नीट अभ्यास करा. मी व्हिडिओवरती मजा करते म्हणजे याचा अर्थ हा नाही माझं लक्ष नाहीये.
चला ठीक आहे.
<laughs> चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. काळजी घ्या आपली आणि आपली फॅमिलीची. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आणि असेच छान राहा, मजेत राहा कायमस्वरूपी <laughs> आणि हसून खेळून राहा आपल्यासोबत, आपल्या फॅमिलीसोबत टाइम स्पेंड करा. प्रेमाच्या वेळी प्रेम आणि ओरडाच्या वेळी ओरडा.
तुम्ही ओव्हर.